आणि आता बातमी आहे राजू वाघमारे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. दोन्ही ठाकरेंमध्ये इगो जास्त असल्याचं राजू वाघमारे म्हणतायत. ठाकरे बंधू एकत्र येतील यात शंका असल्याचंही राजू वाघमारे यांनी म्हटलेलं आहे. Jai Maharashtra वृत्तवाहिनीने घेतलेल्या मुलाखतीत राजू वाघमारे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल होणार असं काहीसं चित्र दिसून येत आहे, कारण की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र येतात का असे काहीसे संकेत जे आहेत ते स्पष्टपणे दोघांकडनं दिसून आलेले आहेत. आणि याचबद्दल बोलण्यासाठी शिवसेनेचे प्रवक्ते आणि नेते डॉक्टर राजू वाघमारे आपल्यासोबत आहेत. राजूजी, काय सांगाल नेमकं या सर्व काल जे काही घडलं, Raj Thackeray Uddhav Thackeray यांनी एकमेकांना टाळी दिलेली आहे, याकडे कसं पाहतात?
मला वाटतं की त्या टाळीला काही माध्यमातून इतकी प्रसिद्धी दिली जाते आहे, म्हणजे त्याच्यात मला वाटत नाही की विशेष काय आहे. कारण पहिली गोष्ट की हे येतील की नाही, कारण दोघांचेही इगो इतके मोठे आहेत की ते परत येतील की नाही याच्याबद्दल शंका आहे. राहिला प्रश्न की ते जे म्हणतायत <clears throat> की महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी आम्ही एकत्र येण्याचा विचार करतोय, तर मला असं वाटतं की ठाकरे बंधूंशिवाय महाराष्ट्र आम्ही सुरक्षित ठेवलाय.
अर्थातच तुम्ही बोलत आहात काळजी करण्याची महाराष्ट्राची गरज नाही, पण मात्र हे दोघं एकत्र आले तर शिवसेनेला काही फटका बसू शकतो का? शिवसेनेला काही मॅटर करतं का?
शिवसेनेला काडीचाही फरक पडत नाही, कारण शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आज महाराष्ट्रातील सगळ्यात लोकप्रिय नेते आहेत. आज महाराष्ट्रात काम करणारा मुख्यमंत्री, काम करणारा उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेकडे बघितलं जातं.
धन्यवाद. तर आपण बघू शकतो आपल्यासोबत बोलण्यासाठी राजू वाघमारे जी होते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.